उमरगा. भारतीय संविधानामध्ये कायद्याची निर्मिती ही मानवी कल्याणाकरिताच करण्यात आली आहे. कायद्याचे ज्ञान सर्वांनाच अवगत असणे महत्त्वाचे आहे. कायदे हे माणसांना सन्मानाने जगण्याची दिशा देतात. कायद्याचा सन्मान हा सुखी जीवनाचा मूलमंत्र आहे. कायद्याचा सन्मान हाच आपल्या व्यक्तिमत्वाचा सन्मान आहे. कायद्याचा सन्मान करून आपल्या सुखी जीवनाचा आनंद घ्या, असे प्रतिपादन उमरगा न्यायालयाचे वरिष्ठ स्तर न्यायाधीश केतन कुमार तेलगावकर यांनी केले. तालुका विधी सेवा समिती, विधिज्ञ मंडळ उमरगा, आदर्श महाविद्यालय उमरगा यांच्या संयुक्त विद्यमाने आदर्श महाविद्यालयात कायदेविषयक मार्गदर्शनपर शिबिर घेण्यात आले. यावेळी अध्यक्ष समारोप प्रसंगी न्यायाधीश केतन तेलगावकर बोलत होते. सहदिवाणी न्यायाधीश गीता बनकर, सहदिवाणी न्यायाधीश सुचिता राठी, सहदिवाणी न्यायाधीश माया मथुरे, सहाय्यक सरकारी वकील ॲडव्होकेट संदीप देशपांडे, तालुका विधिज्ञ मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट मोहन कोथिंबिरे, सचिव शिवाजी बिराजदार सह सचिव भाग्यश्री गुंड, प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड, ॲडव्होकेट वीर संगप्पा आळंगे सह आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना न्यायाधीश तेलगावकर म्हणाले की कायदे हे सन्मानाने जगण्याचा समृद्ध मार्ग आहे. खून, चोरी, खोटं बोलणं, व्याभिचार, नशा यापासून दूर राहा. मानवी मनाचा नेहमी सन्मान करा. जगण्याच्या विविध वाटांवर कायद्यांची काटेकोर अंमलबजावणी करा. माणसा माणसातील माणुसकी जपण्यासाठी पुढे या, असे आवाहन न्यायाधीश तेलगावकर यांनी यावेळी केले. यावेळी स्त्री भ्रूण हत्या व प्रचलित सामाजिक समस्या या विषयावर न्यायाधीश गीता बनकर यांनी मार्गदर्शन केले. यावेळी बोलताना न्यायाधीश बनकर म्हणाल्या, स्त्री भ्रूण हत्येच्या प्रमाणामुळे मुलींच्या संख्येत घट झाली आहे. स्त्रियांचा सन्मान प्रत्येकाच्या घराघरातून झाला पाहिजे, तरच महिला मुलींवर होणारे अत्याचार, अन्याय थांबण्यास मदत होईल. महिला, मुली कला, क्रीडा, विविध विधी व न्याय प्रशासन, संशोधन, उच्च शिक्षण, राजकारण या विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करीत आहेत. मुला मुलींना जगण्याचा समान अधिकार आहे. पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये महिला मुलींचा नक्कीच सन्मान झाला पाहिजे. स्त्री ही प्रत्येक घराचे संस्कार निर्मितीचे केंद्र आहे. प्रत्येक कुटुंबाला उभारी देण्याचं कार्य स्त्रियांमुळे शक्य झाले आहे. घराघरातील स्त्रियांप्रमाणे स्त्रियांचा सामाजिक सन्मान झाला पाहिजे, अशी अपेक्षा न्यायाधीश बनकर यांनी केली. ॲडव्होकेट भाग्यश्री गुंड पवार यांनी अँटी रॅगिंग कायदा या विषयावर मार्गदर्शन केले. महाविद्यालयीन क्षेत्रात अँटी रॅगिंग गुन्हेगारच्या प्रमाणात कमालीची वाढ झाली आहे. सर्व स्तरातून या कायद्याची काटेकोरपणे अंमलबजावणी होण्याची गरज आहे. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी शैक्षणिक गुणवत्ता आत्मसात करून आपला व्यक्तिमत्व विकास साधावा. महाविद्यालयीन जीवनात गुन्हेगारी प्रवृत्तीपासून स्वतःला दूर ठेवावे, असे आवाहन ॲडव्होकेट गुंड पवार यांनी केले.
ॲडव्होकेट काशीनाथ राठोड यांनी वाहतुकीचे नियम व कायद्याचे पालन या विषयावर मार्गदर्शन केले. प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड यांनी केले. शिक्षण क्षेत्रात कायद्याचे ज्ञान प्राथमिक स्तरापासून ते उच्च शिक्षणापर्यंत देण्याची गरज निर्माण झाली आहे. कायद्याचे स्वरूप, महत्त्व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना समजले तरच वाढत्या गुन्हेगारीपासून महाविद्यालयीन विद्यार्थी दूर राहतील. कायद्याचे स्वरूप, महत्त्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याची गरज निर्माण झाल्याचे डॉक्टर गरुड म्हणाले. सूत्रसंचालन उपप्राचार्य डॉक्टर सुरेश कुलकर्णी यांनी केले. आभार प्राध्यापक डॉक्टर धनंजय मेनकुदडे यांनी मानले. मारुती कदम, उमरगा, धाराशिव.
कोणता तरी गुन्हा घडतो. हा फॉर्म्युला आहे गुन्हा घडला की न घडला हे ओळखण्याचा. त्याला आणखी सोप्या शब्दामध्ये सांगेन, आपण एखादी एखादं वाक्य बोलत असताना किंवा एखादं कृत्य करत असताना या गोष्टीची जाणीव ठेवायची की बाबा माझ्या या बोलण्यामुळं किंवा माझ्या अशा वागण्यामुळं समोरच्या व्यक्तीचं शारीरिक, मानसिक, आर्थिक नुकसान तर होत नाही ना. तसं होत नसेल तर बिनधास्तपणे तसं बोला, बिनधास्तपणे तसं कृत्य करा. पण तुम्हाला जर असं वाटलं की नाही समोरच्याचं शारीरिक, आर्थिक किंवा मानसिक नुकसान होतं, तर मग त्या ठिकाणी मात्र स्वतःला सांभाळा, तसं बोलू नका, तसं काम करू नका. मानसिक नुकसानाचं एक छोटंसं उदाहरण तुम्हाला सांगतो, आजच्याच विषयाला धरून सांगतो. रॅगिंग. रॅगिंग म्हटल्यानंतर किती पिक्चर आठवतात?
फोर नाईन्टी एट ए खाली दाखल होतात, जे काही कौटुंबिक वाद होतात त्यासाठी प्रत्येकांना असं वाटतं किंवा एकदम सेन्सिटिव्ह विषय जो की असं वाटतं जे हे घडलं नाईन्टीन एटीला जे स्त्रीचं प्रमाण एकदम कमी झालं त्याचा रिझल्ट आज आपल्याला काही अंशी बघायला मिळतोय. म्हणजे जे काही महिलांच्यावर जे अत्याचार वाढले ते त्याच वेळेला सांगण्यात आलं होतं की स्त्रीचं प्रमाण जर कमी झालं तर ॲटोमॅटिक स्त्रीवरील अत्याचार वाढणार आहेत. स्त्रीवरती जे आज आपण पाहतो, आज आपल्यासमोर भरपूर उदाहरणं आहेत, लहान मुलींच्यावर जे अत्याचार वाढलेले आहेत, ज्या महिला डॉक्टरवरती अत्याचार झालेला आहे.
करिअर उद्ध्वस्त झालेलं आहे. तर या प्रकारामध्ये रॅगिंग म्हणजे नेमकं काय केलं जातं, कोणत्या विद्यार्थ्याला कोणत्याही विद्यार्थ्याला शारीरिक, मानसिक किंवा भावनिक छळ केला जातो आणि ते कोणत्या प्रकारचे छळ असतात, जसे शारीरिक छळामध्ये विद्यार्थ्यांना मारहाण करणे, धक्काबुक्की करणे, शारीरिक त्रास देणे, म्हणजे ह्या फिजिकल अब्यूज केला जातो. त्याच्यानंतर मानसिक छळामध्ये मे मेंटल हॅरॅसमेंट, विद्यार्थ्यांना अपमान करणे, धमकावणे किंवा त्यांना मानसिक त्रास देणे यामध्ये येतं. त्याच्यानंतर अपमानजनक शब्द म्हणजे व्हर्बल अब्यूज, विद्यार्थ्यांना वाईट शब्द वापरणे, त्यांच्या जाती, धर्म, वर्ण किंवा सामाजिक स्थितीवरून पिंगटवाळी करणे.
त्याचबरोबर लैंगिक छळ, सेक्शुअल हॅरॅसमेंट, विद्यार्थ्यांवर कोणत्याही प्रकारच्या लैंगिक.
चाललंय, मित्राच्या सोबत जाऊन माझ्याकडनं असं घडलं. मी सहज एक थोडंसं पौंगंड अवस्था या वयामध्ये असते आणि तेव्हा त्याच्यामधनं असे काही गुन्हे घडत असतात. खरं तर आजच्या या दिनी महाविद्यालयातील सगळ्याच विद्यार्थ्यांना आपण मार्गदर्शन करता आलं असतं. बघू, यथावकाश आपण जर वेळ दिला सर्व मान्यवरांनी तर नक्कीच महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांना याची गरज आहे. आणि मला आणखीन एक वाटतं की शालेय स्तरावरनं हळूहळू हळूहळू आपण हळूहळू आता ग्रॅज्युएशनला, ट्वेल्थ स्टँडर्डला कॉन्स्टिट्यूशन आणलेलं आहे. कायदा काय आहे, कायद्याचं स्वरूप काय आहे आणि त्याची भीती देण्यापेक्षा त्याविषयीची थोडीशी एक वेगळी अवेअरनेस मला वाटतं शालेय स्तरावरनं येणाऱ्या कालखंडामध्ये करणं हे काळाची गरज आहे, असं या निमित्तानं आपल्या सर्वांना सुचवू वाटतं. आजचे विषय आहेत आपल्या समोर, अँटी रॅगिंग सारखे प्रकार, अनेक गोष्टी आहेत.
शासन पुरेसं नाही, कायदे सुद्धा पुरेसे नाही. कितीही कठोर कायदे जर बनवले तरी ते पुरेसे नाही. मग कसं रोखता येत आहे? तर ते संस्कारानंच रोखतायत. म्हणून संस्काराचं जागरण, प्रसारण होणे हे अत्यंत महत्वाचं आहे आणि म्हणून संस्काराचं एक विशेष महत्व आपण जाणून घेतलं पाहिजे. ज्यावेळेस आपण रस्त्याने चालत जात असतो त्यासाठी एक नियम आहे. चालत जात असतानाचा नियम सांगतोय मी. रस्त्याने चालत जात असताना रस्त्याच्या उजव्या बाजूने गेलं पाहिजे, रस्त्याच्या उजव्या बाजूने गेलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे, पुढून येणारा जो वाहन आहे तो आपल्याला दिसेल आणि मग समजा थोडीशी गडबड दिसली तर आपण आपला बचाव करू शकतो. हे चालत जाणाऱ्या लोकांसाठी. आणि